awazkasmadecha. Malegaon बॉम्बस्फोट दोन हजार आठ प्रकरणात आज एन आय ए विशेष कोर्टाचा निकाल जाहीर झाला. सबळ पुराव्याअभावी कोर्टानं सर्व सात आरोपींची निर्दोष सुटका केली. कोर्टाच्या निकालानंतर मालेगावमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी एकच जल्लोष साजरा केला. मात्र या जल्लोषाला पोलिसांसोबतच्या वादावादीची किनार लागली. त्यामुळे मालेगावमध्ये काही वेळ तणावाचं वातावरण होते. दोन हजार आठमध्ये मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आज जाहीर झाला. सतरा वर्षानंतर या प्रकरणातील सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका झाली. त्यानंतर मालेगावमधील हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली. यावेळी कार्यकर्त्यांनी ढोल, ताशे, साध्वी प्रज्ञासिंह आणि इतरांचे फोटे झळकावत आनंद साजरा करण्यास सुरुवात केली. भर रस्त्यावरून सेलिब्रेशन सुरू होतं. याचवेळी काही जणांनी रस्त्यावर फटाके फोडण्यास सुरुवात केली. त्यावेळी पोलिसांनी त्याला अटकाव केला. पोलिसांच्या हस्तक्षेपानं हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त झाले. काही वेळ पोलीस आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची, हुज्जत सुरू होती. आपण फटाके फोडूनच सेलिब्रेशन करणार असल्याच्या भूमिकेवर हिंदुत्ववादी कार्यकर्ते ठाम होते. पोलिसांनी मज्जाव करता देखील कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. आजच्या या निकालाकडे फक्त राज्याच्याच नाही तर संपूर्ण देशाच्या नजरा होत्या. शेवटी तब्बल सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागलाय.
फटाके फटाके फोडू द्या आम्हाला, फटाके फोडू द्या, फटाके फोडू द्या, आम्ही फटाके फोडू, आम्हाला फटाके फोडू द्या, फटाके फोडू द्या आम्हाला.
नीट झाला, घे लवकर.
जोरदार आतिषबाजी करतात आणि एकूणच जल्लोष जो आहे.
माननीय न्यायालयाच्या माध्यमातून या देशाने आपल्याला जो संविधानिक अधिकार दिला आणि कायद्याचा आधार दिला, त्याच्यातनं परत एकदा सिद्ध झालेला आहे की भगवा हा कधी आतंकवादी नव्हता, नाही आणि याच्यानंतर सुद्धा नसेल. सन दोन हजार आठ साली मालेगाव शहरामध्ये जो बॉम्बस्फोट झाला होता, त्या बॉम्बस्फोटामध्ये साध्वी प्रज्ञा सिंग आणि इतर अन्य हिंदू प्रेमी आणि देशप्रेमी नागरिकांना गोवण्यात आलं होतं आणि काँग्रेस सरकारने स्वतःच्या सत्तेचा गैरवापर करत भगव्या रंगाला जो आतंकवादाचा कलंक लावण्याचा प्रयत्न केला होता, तो कलंक आज माननीय न्यायालयाच्या माध्यमातून पुसला गेलेला आहे.
मालेगाव बॉम्बलास्टच्या कोर्टाने आज निकाल दिलेला आहे. त्या निकालाचं आम्ही या ठिकाणी सर्वजण स्वागत करत आहोत आणि नक्की सांगेल की दोन हजार आठ मध्ये जो बॉम्बलास्ट झाला, त्या बॉम्बलास्टमध्ये साध्वी प्रज्ञा सिंग आणि त्यांचे बाकीच्यांना आरोपी करण्यात आलं होतं. हा जो काही आरोप करण्यात आला होता की हिंदू आतंकवाद, भगवा आतंकवाद, हे तत्कालीन काँग्रेस सरकारचं मतांच्या राजनीती करता केलेला हा आरोप आणि साध्वी प्रज्ञा सिंगचा केलेला छळ अतिशय निंदनीय होता. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही त्या घटनेचा आणि तो केलेल्या छळाचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, हे संविधानावर आम्हाला पूर्ण विश्वास होता. म्हणून या सगळ्या घटनेने मालेगाव शहरावर हिंदू आतंकवाद आणि भगवा आतंकवाद म्हणून जी काळीमा फासली गेली होती, ती काळीमा पुसण्याचं काम या ठिकाणी मेहरबान कोर्टाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने या ठिकाणी पुसण्याचं काम केलंय. म्हणून या निकालाचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो.